सगळ्यांना शुभ सकाळ. आज सकाळ सकाळ चिकचिक चालू झाली आहे. वारं सुटले, एवढं नाही पण थोडंसं आपलं अंगण थोडं वल्ल झालंय आणि वारं सुटले. वारं खूप सुटलेलं आहे. माझा चाललाय स्वयंपाक मस्तपैकी. शेवग्याची शेंग करायची. सगळं साहित्य खाली घेतले, कणिक मळून ठेवली. काय धार काढायला जायचंय बाई, अजून जायचंय. आता ही भाजी शिजाय घालायची आणि नंतर धार काढायला जायचं. म्हणजे धार काढून येतो नेमकी शेवग्याची शेंग शिजतीये. पोरांना पाणी ठेवले, आता खाली उतरून ठेवायचं. शेंगदाणे हे भाजायचं. जायचंय जायचंय जायचंय. तुला पण दूध ठेवायचंय आणि तुम्हाला पण ठेवायचंय. डोळं उघडलं तुम्ही? उघडलं उघडलं हो का? बघा काय चाललंय. शुक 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 शुक. I I I, इकडं इकडं इकडं. हा हा, बघितली का कश काय वाहग इथं? तीन आहे तर तीन. कुठं गेली? गेली लगेच बाहेर. चला हो, नाही आहे की इथं. चला चला, घालू द्या भाजी शिजाय आता पड्डीशिनी. बाहेर टिपकं येते.
मम्मी धार कधी काढली तू?
धार काढली की आता आज.
आणि आजी?
आज होती की तिकडे देवाच्या घरात. धार काढली, आता चपात्या लाटायच्या. भाजी शिजली, भाजी शिजाय घालून धार काढून आली. मांजराला दूध ठेवलं, ती लय ओरडत होती म्हणून आधी धार काढली. धर बापूंकडे किटली देऊन हा.
इतकं गाव वाटताय बापू.
हा. निघालोय कुपान आणाय. कुपान तीन महिन्याचं आहे बरं का आता. एक्कावन्न किलो तांदूळ आणि चाळीस किलो गहू आहे बघा, नव्वद किलो समज. होय ज्ञानू?
इतकं कसं आणणार?
हा आणायचं आता काय करते, नाही आणून भाकरी मिळेल का? हम्म? निघालोय कुपान आणायला सकाळ सकाळ आता. परत मग जोडाजोडी करायची आणि भिजवायचं. हम्म? पाऊस येतोय पण ती झिमझिम येते. हम्म?
तू तुला कसं काय कळतं रे झोपेतनं उठाव हे? हा ना कळतं तेवढ्याने बरं आहे. हा
अहो मला तरी कळत, त्याला तर कळत पण नाही.
अण्णा अरे त्याला सोडूनच द्यायचा रे बापावनी, तिकडेच जा म्हणायचं पालखीला. हो का चुकीचं आहे? हम्म घर घर दिसते ती म्हणून तरी बरं आहे बरं का.
का हो तेवढं.
काय बायांना आपलं घर आहे म्हणून येते ती तरी टायमाला. होय, असू द्या, कसं असेल तसं.
हम्म.
निघालूया कुपाना आणायला.
जा जा कुपन आणणार. आजी झोपून गेली, गेली काय माहिती तिकडं तुम्ही होती. तर गुड मॉर्निंग सगळ्यांना, शुभ सकाळ. आत्ताच रिमझिम पडली आणि का नाही पण झाली आहे. म्हणलं मग म्हणलं आपलं निमा व्हिडिओ काढला, निमा व्हिडिओ काढून घे म्हणून म्हणलं व्हिडिओ काढा. तुम्ही म्हणताय सकाळ सकाळ काय व्हिडिओ मोबाईल घेऊन बसते काय, मी अभ्यास करत होती निबंध लिहायला.
काय चाललंय तुझं?
काय नाही म्हणलं, आजी आमची धुणं धुती दाखवा.
अगं धुती धुणं मला लय धुवू वाटलं होतं, लयच भारी वाटतंय.
हां हां
म्हणलं मम्मीला, म्हणलं मी धुणं धुती, तू कर स्वयंपाक, म्हणलं मला धुणं धुवायचं.
पाणी खाली गेलं.
पाणी चाललं खाली आता हळूहळू. पण मस्तपैकी असा दगड मांडलाय, कसं काय मस्तपैकी धुणं चाललंय आणि लय भारी वाटतंय धुणं धुवाय, किती धुवा वाटतंय.
काय आजी कडनी पाणीच पाणी आहे.
झालं धुणं माझं. हो
माझे कपडे धुवायचे की
तुझी आता तपली तू धु,
शर्ट धु, पॅन्टच नाही काय पण शर्टला
तपली तो धु, मी धुणार नाही.
मी लगेच आणते कपडे. हो शर्टाला रक्त लागले.
मला उशीर झालाय, मला रानात जायचंय आता. आता मला टाइम नाही, आजचे कपडे उद्या.
अगं शर्टावर बक्की रक्ताचं रागाची दात पडला ना, ते शर्टाने दाताचं रक्त पुसलं.
एवढंच राहिलं.
हम्म.
बापूची पॅन्ट आणि अण्णाचं मम्मीची साडी.
आजी मी शर्ट देते की हो ह्याला दाताचं रक्त लागलंय पुसायचंय मला, ती पुसायचं म्हणते या ते दाताचं रक्त लागलंय ते दुखी दाताचं.
कशाच त्यांनीच पोचत्यात रे शर्टाला.
अगं लय रक्त येत होतं, मी चिवडा खात होती, मग काय केलं गणना केलं आणि ते दा शर्टानेच पुसलं.
हम्म.
धुण्याचं इतकं भारी केलंय का नाही पावसाने, वाटतंय लय धुणं धुवा.
आम्हाला पाण्याची कमीच ना आता.
त्याला टाइम नाही मिळत आता ह्या दिवसात. ह्या दिवसात कामच काम, रानातलं काम काय करायचं. असं पैकी मम्मीची
चला मम्मी काय कर.
मम्मीला म्हणलं तू कर चपाती भाजी आणि मी दोनच होती.
हम्म
म्हणली बरे, मम्मीच्या पायाला लागले, मम्मीला काहीच करा येईना, पाय दुखतोय तिचा, तुझं एक दुःख बरं होत नाही लवकर.
हम्म अंगात रक्त कमी ना म्हणून.
हम्म. मम्मीला म्हणलं तू नको पाय भिजू, मी देते धुणं. म्हणली बरे. म्हणलं चला आपलं धुणं धुवून घ्यावं, तिचा पाय भिजतोय दुखतोय या एकामेकाचा जीव आपणच जाणला पाहिजे.
ती गाई गाईने पाय कसा दिला काय माहिती.
हम्म.
इथं वासराचा पाय दिलेला सण होत नाही, गाईचं कसं सण काय.
आपण एकामेकाला सहकार्य केलं तरी ठीक आहे सगळं, नाही तर मग काय ना त्याचं दुखतंय आणि कर तिकडं मर, काही बी कर, मला नको सांगू असं म्हणल्यावर जुळतंय का सांग. तिचा मी जीव जाणला तर ती माझा जाणीन, नाही तर मग कोण कोणाचा या शेवट. ही लुगडं ठेवती तर निताळ आहे.
मला तर झोपच लागते सारे.
हा तुला लागन झोप खाती आदुली
गपकी
आणि झोप लागते
कुठं तर सकाळ जेवली सुद्धा नाही मी.
नाही सकाळ नाही का रात
रात्री कुठं मी अर्धीच भाकर खाल्लेली, अर्धी पण नाही, कोरच ती छोटी भाकर केली तीच.
का मान झोप लागली मग
झोप नाही, झोप लागली मला.
लागली होय.
हा घसा बसला एक माझा काय.
बापूची पॅन्ट माय बाई मळाली दाऱ्यात दाऱ्यातली कपडे
हम्म
घामाने त्याने मीठ फुटलंय बार बापूच्या कपड्याला.
चला मम्मीचं काय चाललं दाखवते.
रोज दिली तरी होती.
अगं असू दे बापू, बापू तर तेवढीच कपडे तरी धुत जा. Hi mummy.
हाय.
तुम्ही मम्मीला पहिला पहिल्यांदाच बघितलं असेल, पहिल्यांदा तू व्हिडिओ सुरू केलता ना.
का नाही, मी नव्हती मी नव्हती दिसली, पण त्यात पाठीमागच्या कॅमेऱ्याने दाखवलेलं ब्लॅक, पुढच्या कॅमेऱ्याने मीच दिसतच नाही तर काय दाखवती,
बरं असू द्या, मम्मी मम्मीचं दर्शन घडवते तुम्हाला.
तर काय दर्शन घडवती. काय चालल्या चपात्या करायच्या. भाजी शिजली आता, भाजी शिजली, धार काढली आणि चपात्या लाटते आता. तवर तुमचं उरकतंय, म्हणलं पोरांचं उरकतंय तवर चपात्या लाटून घ्यावं. तर कणिक पण लई झाली.
लईच पीठ अंदाज फुकला व्हायचा आज कणकेचा, जास्त झाले.
थोडीच माझी
हम्म दळायची पण असते आता. आता घेते लाटून पटापटा. अगं
आजी आज रानात जायची आहे.
अगं सांडगं घालायचं होतं, क दळून आणल्या दळणं. हम्म.
मला वाटलं आजी लय लवकर राखली शे, म्हणजे केस बिस बांधली तिने.
नाही काय माहिती आता आजी काय करायची, वज काढाय म्हणाय जायचंय का काय, तर आजीलाच माहिती.
आवरलं.
मी काय विचारलं नाही अजून आजीला वज काढाय जायचंय का काय म्हणून गुरांना. काय आता असं चाललंय सकाळ सकाळ सगळ्यांची कामं असतात तीच. तुझं ही कपडे धुशात का तुझे?
डोकी लई लागले.
काय
अगं दात पडला आणि ते दात हा आंघोळ.
पण ती पाणी गार झालं ना, तुम्हाला कळतच नाही काय किती वाढू झालं मी सांगते या. उठून आंघोळ्या करा पाठदिशीने.
हग माझ्या लक्षातून गेलं आणि ती दात पडला, दाढ पडली आणि ती अं, चिवडा खात होती ती. गुळ गुळणा केला तरी रक्त येत होतं.
किती राहिल्या दात पडायचं ज्ञानेश्वर तुझं अजून?
अजून आताशी दोन दाडा पडल्या तर.
अजून किती राहिलं तू?
दाडा किती असते तर?
तुला किती मला काय माहिती आता.
हा
काय मोजती हा येडी कुठली, काय खरं नाही ज्ञानेश्वरी तुझं.
हा मग खालच्या चार आणि वरच्या चार ना.
हम्म
हा मग आठ दाडा आहेत, आताशी दोन पडल्यात, अजून सहा दाडा आहेत.
होय. तुमच्या इकडं पाऊस चालू आहे का? कुठं कुठं चालू आहे पाऊस सांगा. होय नाही ज्ञानेश्वरी?
हम्म.
आमच्या इकडं आज सकाळी झिमझिम झिमझिम मध्ये तर दिसत पण नव्हता पाऊस येतोय म्हणून, इतका बारीक येत होता.
बारीक मी बाहेर आली तर अं, म्हणजे असं सरळ यायला लागली बरं का.
हा
आणि असं पाऊस होता ना, तिथनं ही आहे ना, अं, म्हणजे ही या घराच्या मध्ये डिस्टन्स आहे ना, तिथनं असा पाऊस यायचा लागायचा लय.
हम्म हा हा. त्याच्यामुळं चाललंय हो का आता चपात्या उरक पाठदिशीने पोरग उठलं का बघती पटापटा उरका शाळेचं.
नाही.
आता तवर चपात्या हो होत्यात लाटून, तवर तुम्ही उरका.
हम्म.
सगळ्यांना गुड मॉर्निंग बर का सगळ्यांनाच.
पाच मिनिटाच्या अजून आंघोळ करते, माझा थोडासा निबंध राहिले.
आता तुझा अजून पण निबंध राहिलायच का लिहायचा? तुझं तर लयच अवघड आहे ज्ञानेश्वरी.
थोडंसं राहिलंय, एक एक कडवं राहिलंय.
बर बर उरक.
काय पाच
बाय सगळ्यांना, शुभ सकाळ.
पाच मिनिटात होईल. बाय बाय, शुभ सकाळ, गुड मॉर्निंग, टाटा.